जिजाई फूड मॉल खवय्यांच्या सेवेस तत्पर, महिला बचत गटाचा अनोखा उपक्रम. विजया मानेसोबत मिलिंदा पवार, कराड. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर जिजाई फूड मॉलचे उद्घाटन कराड नगरीचे माननीय उपनगराध्यक्ष माननीय श्री राजेंद्रसिंह यादव व श्याम सेल्सचे संचालक अवधूत चिंगळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी माननीय आमदार आनंदराव पाटील, विजयसिंह यादव, युवा नेते ओमकार मुळे, शहानवाज मोमीन, कौस्तुभ कोरडे, रविंद्र मुंढेकर, मनोज मुंढेकर, जिजाई पतसंस्थेचे चेअरमन माननीय सौ ज्योती पवार मॅडम, माननीय सौ डॉक्टर सविता मोहिते, माननीय नगरसेविका स्मिता हुलवान, माननीय नगरसेविका श्रीमती आशाताई मुळे, माळी समाज अध्यक्षा माननीय सौ संजना माळी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत जिजाई फूड मॉलच्या संचालिका रुपाली मुंडेकर, मेघा कोरडे, पूजा मुंडेकर, दीपाली मुंडेकर यांनी केले व मान्यवरांचे आभार माननीय श्री संदीप मुंडेकर यांनी व्यक्त केले. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही जिजाई फूड मॉल या एका छोट्या व्यवसायाची सुरुवात करतोय. त्यासाठी आम्हाला ज्योती पवार मॅडमचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. या उपक्रमातून आम्ही आमच्याच गटातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. तसेच आम्ही लोकांना फ्रेश आणि पौष्टिक फूड देण्यासाठी सदैव तत्पर राहणार. शिवाय लोकांच्या मागणीनुसार स्पेशल पुरणपोळी, सांजापोळी, अळूवडी, कोथिंबीर वडी या डिश देणार असून उद्यापासून आम्ही कराडकरांच्या सेवेसाठी तत्पर राहणार असून खवय्यांनी एक वेळ अवश्य भेट देऊन महिला बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन महिला बचत गटाच्या महिलांकडून करण्यात आले.